मी आज ना एक 3-4 गोष्टींविषयी बोलणार आहे. त्यामध्ये फिनलँड, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि फायनान्स लिटरसी. मला असं वाटतं की जी शिक्षकांची व्याप्ती आहे त्याला एक थोडं व्यापक स्वरूप मिळावं, त्या अनुषंगाने मी वन बाय वन ह्या विषयाकडे येतो. त्यापूर्वी मला एक जॅपनीज एक सुविचार तुम्हाला सांगावासा वाटतो. A few good words can warm 3 winter months नावाचे एक जॅपनीज प्रोवर्ब आहे. त्याचा अर्थ असा होतो की त्यांचा जो हिवाळा असतो तो हार्श असतो, म्हणजे त्याच्यामध्ये असं तगून राहणे कठीण जात असतं. काही चांगले शब्द ते तुमच्या 3 विंटर मंथपेक्षा जास्त ऊब निर्माण करू शकतात. सांगायचं तात्पर्य काय की जे कोकाटे सरांनी केलेलं आहे आज, की एक पाठीवर कौतुकाची थाप मारायचं जे गुड वर्ड्स दिलेले आहेत ते खरोखरच एवढं उल्लेखनीय आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे याच्यावरती एकही डाग नाही. तुम्ही मागून घेत नाही, म्हणजे तुम्ही ऍप्लिकेशन घेताय किंवा कोणाचा फोन आला म्हणून देताय असं नाही. या लोकांनी एवढा म्हणजे कष्ट घेतले, तिथपर्यंत पोहोचले, त्यांचं काम बघितलं आणि मग निवडलं. त्याबद्दल खरोखरच तो हॅट्स ऑफ कोकाटे सर. एवढ्या गोष्टी कोण म्हणजे आजच्या जगामध्ये करणं तरी खूप म्हणजे भयंकरच अवघड गोष्ट आहे. पुढची गोष्ट म्हणजे मला असं वाटतंय की आपला जो शिक्षक आहे, शिक्षणाचं जे म्हणजे भवितव्य असेल किंवा जे अपेक्षित गोष्टी असतील, शिक्षकांनी काय करायचं, पहिली दुसरी तिसरी ग्रॅज्युएशन पर्यंत शिकवायचं, पोरांना काय करायचं की नोकरीसाठी निर्माण करायचं. तर आपलं काय आहे की जॉब सीकर्स बनवणे हे आपल्याला अधोरेखित नव्हतं. म्हणजे आता फुले शाहू आंबेडकर विचारधारा असेल किंवा महाराजांचं जे असेल ते डायनॅमिझम एक अपेक्षित होतं की मुलांमध्ये किंवा आपल्या पुढच्या पिढीमध्ये देणं जे गरजेचं होतं ते काम शिक्षकांनी केलं पाहिजे. पण आपण काय करतोय, आपण फक्त जॉब सीकर तयार करतोय. आपण MPSC साठी जे विद्यार्थी तयार करतोय, UPSC साठी असेल किंवा बँकचे क्लेरिकल एक्झाम असतील किंवा इतर एक्झाम्स असतील, तर याच्या व्याप्तीतून थोडंसं शिक्षकांनी बाहेर पडावं असं मला वाटते. त्या अनुषंगाने मी 3 मुद्दे आज मांडणार आहे. पहिला मुद्दा फिनलँडचा. तुम्ही एकदा गुगल सर्च करून बघा कसं असतं की किती बेसिक लेवलपासून शिक्षणाचं कार्य तुम्ही केलं पाहिजे किंवा त्याच्यामध्ये झोकून दिलं पाहिजे. मान्य आहे की आपल्यावरती सगळ्यांवरती जबाबदारी असतात किंवा सरकारचे शासनाचे नियम असतात किंवा आपलं त्याच्यावरून असेसमेंट होत असतं वर्षाला. त्या व्यतिरिक्त सुद्धा शिक्षकांनी एक छोटीशी व्याप्ती वाढवायला पाहिजे की इतर देशांमध्ये काय होतंय, शिक्षणाच्या नवीन पद्धती काय येत आहेत आणि त्याच्यावरती थोडंफार तरी वाचन करून डिस्कशन केलं पाहिजे. फिनलँडमध्ये इवा हुजुला नावाची एक सायकियाट्रिस्ट होऊन गेल्या. त्यांचं असं म्हणणं होतं की 10 वर्षापर्यंत आपले 95% न्यूरॉन्स डेव्हलप होतात.
आणि त्या 10 वर्षापर्यंत आपण लहान मुलांना ज्या सवयी शिकवतो त्या आयुष्यभर राहतात. म्हणजे हा एवढा बेसिक विषय वाटला मला. आता तुम्ही जर आजूबाजूला बघितलं तर मुंबई पूर्ण प्लास्टिकच्या कचऱ्याने तुंबलेली दिसते, किंवा तुम्ही ST महामंडळाने जर गेलात तर म्हणजे बसायच्या लायकीच्या नसतात ST, म्हणजे सॉरी टू से आजूबाजूला कचऱ्याचं साम्राज्य असतं. पण ही सवयी आपण कुठून देतो? म्हणजे ह्या सवयी मुलगा कुठून शिकला, शिक्षण व्यवस्थेतून शिकला, समाज व्यवस्थेतून शिकला, याच्याकडे आपण जास्त लक्ष देत नाही. पाश्चिमात्य राष्ट्रांनी काय केलं, याच्यावरतीच काम केलं. युवा हुजूला काय म्हणतात की तुम्ही 10 वर्षापर्यंत जर सवयी दिल्या, चांगल्या सवयी दिल्या, तर ह्या सवयी आयुष्यभर राहतात आणि त्यातून राष्ट्र निर्माण होतं. आपण काय करतोय, फक्त ABCD शिकवणे असेल, मॅथमॅटिक्स शिकवणे असेल, भौतिकशास्त्र असेल किंवा इतिहासाचे धडे शिकवणे असेल, याच्या या व्याप्तीच्या पलीकडे गेलोच नाही. What about their micro habits? आणि ह्या कोणी चेंज करणार? हे करत असताना त्यांनी एक अप्रोच आणली, कॉफी शॉप अप्रोच. आपण काय करतो, फळा, खडू, एक सिलेबसचा एक टॉपिक आणि विद्यार्थी शिक्षक, हे झालं आपलं शिक्षण. त्यांनी काय केलं, एक कॉफी शॉप अप्रोच आणली. त्यामध्ये काय करतात ते की एक कॉफीचं एक दुकान चालवायला देतात एक 5 मुलांना. त्याच्यामधून ते स्वच्छता शिकवतात, त्याच्यामधून ते हिशोब शिकवतात, त्याच्यामधून ते मॅनरिझम शिकवतात आणि त्याच्यामधून ओव्हरऑल जी टीम बिल्डिंग असते एवढ्या गोष्टी ते शिकवतात. हे का झालं? कारण का चाकोरीच्या पलीकडे जाऊन इनोव्हेशन शोधलं, तिथल्या शिक्षकांनी शोधलं, तिथल्या व्यवस्थेने शोधलं आणि सरकारचा जो पार्ट होता तो सपोर्टिव्ह होता. पण त्याच्या अगोदर जे इनोव्हेशन निर्माण केलं तिथल्या व्यवस्थेने, त्या अशा गोष्टी आवर्जून आपण बघितल्या गेल्या पाहिजे आणि याचं अनुकरण आपल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा पुढच्या पिढीसाठी केलं पाहिजे असं मला मनोमन वाटतं. दुसरी गोष्ट, आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल एवढ्या गोष्टी आपण बघतोय, वाचतोय, त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे खरं तर धोक्याची घंटा आहे. कारण का की अमेरिकेमध्ये एक खटला जो वकिलांनी चालवायला पाहिजे होता तो आर्टिफिशियल इंटेलिजन्स चालवला आणि तो जिंकला. विशेष म्हणजे एवढा किचकट खटला होता की त्याच्यामधल्या म्हणजे आता वकील असतील, वकिली पेशातले बरेचसे लोक असतील, त्या ज्या टर्म्स असतात किंवा कायद्याचं नॉलेज असतंय त्याच्यावरती डिसिजन्स येतात सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे, एक ज्युरिस्प्रुडन्स असतो. तर हे आपल्याला शिकायला वकिलीचा कालखंड किती असतो, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष, आणि त्याची जी सर्व्हिस असते तेवढं. तर याच्यामध्ये झालं काय की ते लिमिटलेस झालं. त्या ज्या कॅपॅसिटीज आहेत आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या, आता आपण काय करू शकतो की एक पान वाचलं त्यातले 10 मुद्दे आपल्या लक्षात राहतात. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स असं आहे की याला पाठीमागचे 10 लाख पानं तोंडपाठ असतात. आणि यामुळं एवढं मोठं एक आव्हान उभा केलंय, फक्त वकिलांच्या पुढं नाही, डॉक्टरांच्या पुढं उभा केलेलं आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हा शिक्षकांच्या पुढं आव्हान उभा केलेलं आहे. कसं ते सांगतो, ओपन AI नावाची संकल्पना माहिती असेल तुम्हाला. सॅम अल्टमन जो आहे त्याचा निर्माता, यांनी एक सोरा नावाचा मॉडेल आणलेला आहे. सोरा काय करताय की तुम्ही जर काही टेक्स्ट दिलं तर त्याच्यामध्ये ते व्हिडिओमध्ये कन्वर्ट करतंय. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला फिजिक्स शिकवायचं, जिओग्राफी शिकवायचं, हिमालयातल्या खडकांविषयी शिकवायचं, तर तुम्ही चार गोष्टी लिहा, ते व्हिडिओ तयार करतात ते, आणि पाहिजे त्या माणसाचा ते आवाज देऊ शकतात. जे तुम्ही नाही, तुम्ही नसाल बोललात, तुमचा फोटो द्या तरी तुमचा व्हिडिओ तिथे येऊ शकतो. म्हणजे काय की शिक्षक जवळपास रिडंडंट होत चाललेला आहे. म्हणजे तुमच्या कामाव्यतिरिक्त सुद्धा शिकवणे उभा राहू शकतंय आणि त्याच्यापेक्षा जास्त एफिशियंट पद्धतीनं उभा राहू शकते. एवढंच नाही, इतर प्रत्येक फील्डमध्ये इंजिनिअरिंग असेल, सॉफ्टवेअर असेल, की ज्या जॉबसाठी आपण तयार करतोय मुलांना ते जॉबच म्हणजे अक्षरशः एक 2-3 वर्षात तुम्ही मला सांगा इंजिनिअरिंग म्हणजे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचं काय काय हाल झाले. म्हणजे काय होतं की आपण फ्युचरिस्टिक नाही आहे किंवा आपण रॅशनल नाही, आपण योग्य ठिकाणी प्रिसाइजली बघू शकत नाही. त्यामुळं एवढ्या फास्टपणे येत आहे, त्यानं असं फरक असा पडेल की आता समजा मराठीचं पुस्तक असेल, मॅथमॅटिक्सचं असेल, तर शिक्षकांनी शिकवायची गरज नसेल, युट्यूबवरती सगळ्या गोष्टी म्हणजे विथ सोल्युशन अवेलेबल असू शकतील. आपण त्याला अडॉप्ट करतो का हा मोठा विषय आहे आणि आपल्याकडे जास्त वेळ नाही. आत्ताच माननीय शिवाजी खांडेकर यांनी सांगितलं की पेन्शन मिळाली पाहिजे. आपल्याला 7वा वेतन आयोग, 8वा वेतन आयोग, पेन्शन याच्या बाहेर, याच्या व्याप्तीच्या बाहेर शिक्षक काढतच नाही आपण. आणि फक्त सरकारच नाही, समाजाचं उत्तरदायित्व आहे ते, समाजानं जपला पाहिजे तो शिक्षक. त्या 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 अनुषंगानं मला एक अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की फिनान्स लिटरसी. आता इन्कम टॅक्समध्ये आहे मी. मी 50 रुपये कमवणारा माणूस पण बघितला आणि 50,000 कोटी कमवणारा माणूस पण बघितलेला आहे. त्याची मानसिकता बघितली, त्यांचे कष्ट बघितले, त्याची इमानदारी बघितली. हार्ड वर्कर हा पण असतो, शेतातला शेतमजूर सगळ्यात जास्त हार्डवर्क करतो. पण यांचं कसं असतं, हे स्मार्ट वर्कर्स असतात. सगळेच असे टॅक्स चोरी करतात किंवा सगळेच ब्लॅक मनीवाले असतात अशाला भाग नाही. त्यांचा अल्गोरिदम वेगळा असतो, त्यांचं काम करण्याची पद्धत वेगळी असते. या अनुषंगानं मला असं वाटतंय की आपल्या मागण्या काय आहेत? आपल्या मागण्या पेन्शन आहे, आपली मागणी फायनान्स लिटरसीच नाही. मला मिळालेल्या फरकाचं मी काय करणार हे किती शिक्षकांना माहिती असतं? शिक्षक सोडा, डॉक्टर्स असू द्यात किंवा इंजिनियर्स असू द्यात, माहिती नसतं. स्टॉक मार्केट काय माहिती नाही आपल्याला. FD वरती जो इंटरेस्ट देतो त्याच्यापेक्षा जास्त इंटरेस्ट देणारी कोऑपरेटिव्ह सोसायटी आली म्हणून आपण पैसे लावतो, ती बुडते. आपल्याला माहिती नसतं काय होतंय. टोरेस नावाची कंपनी आली, इतक्या शिक्षकांचे पैसे गेले. त्यांनी फक्त एकच सांगितलं, आम्ही जास्त रेट देतो, रेट ऑफ रिटर्न जास्त देतो, एक वर्षात डबल देतो, 2 वर्षात एवढे देतो, डबल वगैरे अशी गोष्ट कुठलाच व्यवसाय देत नसतो. पुण्यामध्ये सुद्धा अशी प्रकरणं होती जी आम्ही जवळून बघितली. त्यामुळे मला असं वाटतं की तुमची मागणी ही व्यापक असायला पाहिजे. फक्त पेन्शन मिळावी, पगारवाढ मिळावी किंवा आमच्यावर कामाचा ताण नको, याच्यापेक्षा तुमची मागणी काय असावी, सक्षमीकरण ही मागणी असावी.
फिनान्स लिटरसी याचा आयाम याच्यासाठी महत्वाचा आहे. फक्त तुम्हीच नाही, तुम्ही सुद्धा असे विद्यार्थी निर्माण केले पाहिजे की फॉर एक्झाम्पल शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याला माझ्या बापाच्या कामाचं मूल्य काढता यायला पाहिजे, त्याला माझ्या बापाच्या पडक्या घराचं मूल्य काढता आलं पाहिजे. ते जर झालं तर ते सक्षमीकरण आहे. म्हणजे फक्त आपण शिकवतो, अबकडं शिकवतो, कविता म्हणायला शिकवतो, कुठं जाणार आहे आपण? तुमच्या म्हणजे तुमच्या नोकऱ्या आता असं झालंय की ओपन AI मध्ये राहतील का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली, तरी पण आपण नोकऱ्या निर्मितीसाठी म्हणजे जॉब सीकर्स तयार करतोय. त्यामुळे तुम्ही मागितलं तर मला असं वाटतंय की तुम्ही जास्त सक्षमीकरण मागा. आणि जसं असतं आता तुम्ही आता जपानचं उदाहरण सांगितलं मी तुम्हाला, फिनलँडचं सांगितलं, तुम्ही एकदा सिंगापूरचा सिलेबस सर्च करून बघा. आणि माझं महाराजांना विनंती आहे की राजकारणामध्ये म्हणजे ठीक आहे बरेचसे विषय असतात, पण तरी सुद्धा ना फिनान्स लिटरसीचा विषय आणण्यासाठी विशेष प्रयत्न करावे. तुम्ही सिंगापूरच्या शाळांमधला सब्जेक्ट असेल किंवा त्याचे अनुक्रमणिका असेल ते बघा, ते काय शिकवतात मुलांना की what is money, पैसा काय आहे, नोटा छापायचे अधिकार कोणाला असतात, त्याच्यानंतर काय इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय असते, त्यानंतर काय की तुमच्या घराचं मूल्य तुम्ही ठरवणार कसं, हे जीएसटी जे असतं ना, तुम्ही बिस्किटचा पुडा घेताय त्याच्यावर जी जीएसटीची पावती असते त्याचं महत्व काय असतं, किंवा तुम्हाला टॉल दिला जातो त्याचं महत्व काय असतं, ह्या सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप शिकवतात. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा टॉपिक त्यांनी जो टाकलेला आहे की फ्रॉड पासून कसं वाचायचं. म्हणजे तुमच्या बाबतीत समजा तुमच्या पैशाच्या बाबतीत ज्या गोष्टी घडतात, आता स्कॅमस्टर तुम्हाला माहिती आहे, रोज पेपरला बातम्या येतात आणि पेपरला बातम्या आल्या तरी स्कॅम्स होतात. आणि विशेष म्हणजे शिकले सवरलेले चांगले इंग्लिश बोलणारे उच्चभ्रू सुद्धा अडकलेले आहेत त्याच्यामध्ये, त्यांना समजत नाही काय करतोय आपण. त्यामुळं फायनान्स लिटरसी खूप इम्पॉर्टंट आहे. सिंगापूरचा सिलेबस प्लीज तुम्ही प्रत्येक शिक्षकांनी बघावा असा आहे की जेणेकरून आपला विद्यार्थी, आपली पुढची पिढी आपण तसं घडवू. म्हणजे काय, चाकोरीबद्ध पद्धतीच्या थोडं बाहेर गेलं पाहिजे शिक्षकांनी. तेच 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 शिकवण्याचं जग राहिलेलं नाही आणि ज्या गोष्टी झपाट्यानं बदलत आहेत ना त्या गोष्टी आपल्या हातात सुद्धा राहणार नाहीत असं मला वाटतं. आता तुम्हाला वाटत असेल मी जपानचं बोलतोय, फिनलँडचं बोलतोय, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं बोलतोय, भारताचं काय. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं मला असं वाटलं ना की इतकी चांगली टीम आहे यांची, तुम्ही हे रॅशनल किंवा एक प्रिसाईज बिंदू जोडायचं काम करायचं, चांगली लोक एकत्र आणायची आणि केवळ फक्त कौतुकाची थाप देणं एवढंच तुमचं काम नाही कोकाटे सर. मला इथून पुढं असं वाटतंय की या ज्या गोष्टी आपण बोलतोय, फिनान्स लिटरसी असू द्या किंवा चाइल्ड सायकियाट्री असू द्या, याच्याविषयी तुम्ही चर्चासत्र घडवून आणलं पाहिजे की जेणेकरून या शिक्षकांना ॲडिशनल नॉलेज, ॲडिशनल पर्स्पेक्टिव्ह दिलं गेलं पाहिजे, जी की मुख्य म्हणजे जे मेन स्ट्रीम जी सिस्टीम असते त्यातून मिळत नाही तुम्हाला, त्या सोडून ह्या गोष्टी केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी काही मदत लागली किंवा त्याचा आपल्याला आराखडा तयार करायचा असेल किंवा आपल्याला कुठले बाहेरच्या देशातून पण आपल्याला व्याख्याते बोलवायचे असेल तर माझी पूर्णपणे तयारी आहे.
फक्त माझं एवढंच कळकळीचं म्हणणं असं आहे की फक्त कौतुकाची थाप नको, आता सक्षमीकरणाचा कार्यक्रम आपण या बाबतीत केला पाहिजे आणि तुम्ही करताय, खूपच चांगली गोष्ट आहे. मध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये एक पारधी समाजाचा मुलगा होता, बऱ्याच लोकांनी ती न्यूज वाचली असेल नसेल, तर त्याला 10वीची परीक्षा होती आणि त्याला STचे पैसे नव्हते त्याकडे. तर त्याने काय केलं, त्याची गाय होती गाय, तर त्या गायीवर बसला आणि परीक्षा द्यायला गेला तो. मला एवढं कौतुक वाटलं त्या मुलाचं, म्हणजे हे कुठून प्रेरणा आली असेल त्याला असं वाटणे की मी परीक्षेला गेलो पाहिजे आणि मी परीक्षा लिहिली पाहिजे, म्हणजे ही प्रेरणा आली याचंच खूप मोठं कौतुक व्हायला पाहिजे होतं. ठीक आहे, अधिकारी झालो आम्ही, अभ्यास केला, मिळालं, गोष्ट वेगळी, पण आमचा प्लॅटफॉर्म त्या मुलाचा प्लॅटफॉर्म याच्यामध्ये बराच फरक आहे. त्या बिचाराला वाटलं तरी की आपण हे केलं पाहिजे, पण कुठंही त्या माणसाचं, त्या विद्यार्थ्याचं कौतुक झालं नाही. तो मिसिंग आहे सध्या, मी पण शोधतोय त्याला. तर हे मिसिंग लिंक आहे ना, तर तुम्ही म्हणजे आपल्या टीम मार्फत इतकी चांगली मुलं असतात किंवा इतकी चांगली काम करणारे म्हणजे महिला असतात. इथं सुद्धा पुण्यामध्ये सुद्धा ज्या मुलींची म्हणजे असं पळवून आणलं जातं, त्यांना सोडवायचं काम एक नेपाळी महिला करते. आणि विशेष म्हणजे काय की जनरली कसं असतं, आपण व्हॅलिडेशनसाठी जातो, मी हे काम केलं म्हणजे माझं कौतुक झालं पाहिजे, समाजाने माझी वाहवाही केली पाहिजे. ते न करता ती त्यांची सुटका करून माघारी पाठवते. एवढी मोठी गोष्ट आहे, तरी सुद्धा मीडिया याच्यापासून लांब कसा काय झाला मला म्हणजे आजपर्यंत कोडच आहे. म्हणजे काय की जे खरे हिरो असतात ते राहतात बाजूला आणि ज्यांचा ढोल जोरात वाजतो, तुम्हाला मीडियामध्ये दिसतं आता काय चाललंय, ते समोर येतं. मग याच्यातून आपली पुढची पिढी शिकणार काय, प्रेरणा कुठून घेणार आहे, हे स्ट्रगल कुठून घेणार आहे, पर्स्पेक्टिव्ह कुठून घेणार आहे. तर ह्या सर्व गोष्टी करत असताना पुन्हा एकदा सर, त्यांची टीम यांचं खरोखरच मनापासून अभिनंदन. आणि ज्या प्रकारे गर्दी जमून खाली बसलेले लोक दिसतात ना, खरोखरच म्हणजे हृदयापासूनचा सत्कार आहे असं मला वाटतंय. आपणा सर्वांची खरंच हॅट्स ऑफ टू you. शिक्षक हा असा म्हणजे घटक आहे की जबाबदारी पूर्ण टाकली जाते खांद्यावर. कोरोना असू द्यात किंवा विद्यार्थ्यांच्या परीक्षा असू द्यात, निवडणुका असू द्यात, जबाबदारी टाकली जाते, पण सक्षमीकरण करताना थोडा हात मागे घेतला जातो प्रत्येक सरकारकडून, एकाच सरकारचं मी सांगत नाही तसं. आणि हे करत असताना सुद्धा म्हणजे त्यातून मार्ग काढत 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 कुठंतरी आपली मुलं चांगल्या पदावर जातात किंवा चांगले नागरिक म्हणून जन्माला येतात, ते घडतात. खरोखरच तुमची 90% पेक्षा जास्त भूमिका आहे आणि खरंच तुमचे मानावे तेवढे आभार म्हणजे कमीच आहेत. तुम्ही सर्वजण इथं आलात, मला ऐकून घेतलं, याबद्दल मी पुन्हा एकदा आपला मनापासून आभारी आहे. सरांचा पुन्हा एकदा मी आभार मानतो. धन्यवाद.